Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. संजय राऊत म्हणाले की राज ठाकरे हे मुक्त विद्यापीठ आहेत. मुक्त विद्यापीठात कोणीही जाऊन पदवी घेऊ शकतो, ते ओपनच आहेत. तिथे खिचडी पण मिळते, पदवी पण मिळते. मुक्त विद्यापीठाचे ते कुलगुरू असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे. पण त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात एक प्रस्ताव मांडला होता. आम्ही त्याला एक सकारात्मक प्रतिसाद दिला आणि ते देत आहोत. फक्त आमची अट आणि भूमिका एकच आहे की ज्यांनी महाराष्ट्राच्या संदर्भात टोकाच्या भूमिका घेतल्या, महाराष्ट्र द्रोहाच्या भूमिका घेतल्या, आपण एकत्र आल्यावर तुम्ही त्यांच्याशी संबंध ठेवता कामा नये, ही आमची भूमिका असल्याचे संजय राऊत यांनी स्पष्ट केलं आहे. मध्य प्रदेशचे आदिवासी कल्याण मंत्री विजय शहा यांनी भारतीय सैन्यातील कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबाबत एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. विजय शहा यांनी एका जाहीर कार्यक्रमात म्हटले आहे की ज्यांनी आपल्या मुलीचे कुंकू पुसले होते त्या लोकांना आम्ही त्यांच्याच बहिणीला पाठवून चांगलाच धडा शिकवला. त्यांनी आमच्या हिंदूंना कपडे काढून मारले, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्याच समाजातील बहिणींना पाठवले की जेणेकरून ज्यांनी आमच्या बहिणींना विधवा केल्या त्यांना त्यांच्या समाजातील बहिणी नग्न करून सोडले, असे विजय शहा यांनी म्हटले. विजय शहा यांच्या वक्तव्यावर वाद निर्माण झाला आहे. पुण्यातील कुख्यात गुंड गजानन उर्फ गजा मारणे याने पोलिसांच्या संरक्षणात असतानाच सांगली कारागृहात नेताना थेट महामार्गावरील ढाब्यावर मटण पार्टी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर एका पोलीस अधिकाऱ्यासह चार पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. याशिवाय गजा मारणेला भेटण्यासाठी ढाब्यावर आलेल्या तिघांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज राजगुरू, पोलीस हवालदार महेश बामगुंडे, सचिन मेमाणे, रमेश मेमाणे आणि पोलीस शिपाई राहुल परदेशी अशी निलंबित करण्यात आलेल्या पोलिसांची नावे आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यात शस्त्रसंधी झाली असली तरी दोन्ही देशातील तणाव अजूनही कायम आहे. दोन्ही देशांमधील राजकीय नेत्यांकडून एकमेकांवर शाब्दिक वार केले जात आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध सुरू असताना परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर इतर देशांशी सातत्याने संवाद ठेवण्याची महत्त्वाची भूमिका बजावली होती.
त्यांनी अमेरिका, रशिया, फ्रान्स, ब्रिटन या सगळ्या राष्ट्रांशी संवाद साधून त्यांना भारताच्या बाजूने वळवण्यासाठी जोरदार प्रयत्न केले होते. त्यामुळे आता भारत पाकिस्तान शस्त्रसंधीनंतर एस जयशंकर हे प्रकाश झोतात आले आहेत. पाकिस्तानच्या डोळ्यात सलत असणाऱ्या व्यक्तींपैकी ते एक झाले आहेत. या पार्श्वभूमीवर आता केंद्र सरकारने परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्या सुरक्षेत वाढ केली आहे. तुमच्या मनात काय आहे असे विचारले असता अनिल देशमुख म्हणाले की आमच्या पक्षात अशा कोणत्याही चर्चेला वाव नाही, आम्ही वेळ आल्यावर वरिष्ठांशी याबाबत बोलू असे त्यांनी म्हटले आहे. मात्र पत्रकारांनी तुमच्या मनात नेमकं काय आहे असा प्रश्न पुन्हा विचारताच अनिल देशमुख मिश्किलपणे म्हणाले की जवळ या, तुमच्या कानात सांगतो. त्यांच्या या उत्तराची आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा चालू आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने पक्ष संघटनेत महत्त्वाचे बदल केले आहेत. भाजपने संपूर्ण महाराष्ट्र जिल्हा अध्यक्षांच्या नियुक्ती जाहीर केली आहे. मात्र बीड जिल्हा या निवडीत कुठेच नाही. याला मंत्री पंकजा मुंडे आणि आमदार सुरेश धस यांच्या वादाची किनार आहे का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. रायगड जिल्ह्यातील परळी येथे एका तरुणाने आपल्या प्रेयसीची निर्घृणपणे हत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. सुधागड तालुक्यातील परळी येथे मंगळवारी संध्याकाळी हा प्रकार घडला. प्राथमिक माहितीनुसार ही तरुणी परळीतील राजेंद्र पॉलीक्लिनिक नर्सिंग होम दवाखान्यात येथे नर्स म्हणून कामाला होती. तिच्या एका तरुणाशी प्रेमसंबंध होते. या दोघांमध्ये काहीतरी बिनसल्यामुळे या तरुणाने संबंधित तरुणीवर हल्ला केल्याचे समजते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाचे पुण्याचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. समाजकंटकांकडून आपली बदनामी केली जात असल्याचं म्हणत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधक कटकारस्थान करत असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्ष पदाचा राजीनामा पक्षप्रमुख व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सुपूर्त केला आहे. दीपक मानकर यांनी दिलेल्या राजीनामा पत्रात म्हटलं आहे की काही समाजकंटकांकडून माझी राजकीय बदनामी केली जात आहे. मी काही वर्षांपूर्वी केलेल्या जमिनीच्या आर्थिक व्यवहारात आता तीन चार वर्षांपूर्वी या जमिनीच्या आर्थिक व्यवहारात शासनाची फसवणूक केली असल्याचा माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्यात आपले वडील गमावलेल्या डोंबिवलीच्या ध्रुव हेमंत जोशी मंगळवारी जाहीर झालेल्या दहावी बोर्डाच्या परीक्षेत अठ्ठ्याहत्तर टक्के गुण मिळवले आहेत. बाबा असते तर ही एकच भावना डोंबिवलीतील ध्रुव हेमंत जोशींच्या मनात खोलवर घर करून बसली आहे. बावीस एप्रिलला पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यातून जोशी कुटुंब अजूनही सावरलेले नाही. लाडकी बहीण योजनेसाठी बँकेत खातं उघडावं लागतं, याच गोष्टींची संधी साधत प्रतीक पटेलने त्याची माणसं नेमली. या प्रकरणात अविनाशसह फाल्गुनी जोशी, रितेश जोशी आणि श्रुती राऊत यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत फेब्रुवारी महिन्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी टोळीचा शोध घेण्यास सुरुवात केली होती. आरोपी श्रुती राऊतच्या घराची झडती घेतल्यानंतर अनेक बँकांचे पासबुक, बँकांशी संलग्न सिम कार्ड्स पोलिसांना मिळाले. आम्ही शंभरहून अधिक खाती संबंधित बँकेला संपर्क साधून बंद केलेली आहेत. त्याचप्रमाणे एकोणावीस पॉईंट त्रेचाळीस लाख रुपयांची रोकड जप्त केली आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या टोळीचा छडा जरी पोलिसांनी लावला असला तरी या प्रकरणातून योजनेच्या पडताळणी प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.